gilkyachi bhaji अशी तर कोणाला खायला आवडत नाही, पण आज आपण एकदम नव्याच पद्धतीने gilkyachi bhaji बनवणार आहोत. ही भाजी मोठे तर काय लहान पण मागून मागून आनंदाने खातील. ही भाजी घरच्या सामग्रीमध्ये आणि फक्त आणि फक्त दहा मिनिटातच बनते. अशी युनिक आणि नवी रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. सबस्क्राईब करणे फ्री आहे म्हणून सबस्क्राईब करून द्या.
नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
गिलक्याची पसंती करताना अशी कवळी कवळी एकदम हिरवीगार आणि ताजी गिलकी घ्यायची आहेत. हे गिलके खायला चविष्ट लागतात आणि पटकन शिजतात, त्याच्यामुळे इंधन आणि वेळेची बचत होते. मी येथे पाचशे ग्राम गिलके घेतलेले आहेत आणि त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या गिलक्यांची आपल्याला साल काढायची नाही आहे, पण वरची थोडी हिरवी हिरवी परप आहे ना, ती जास्त वेळ राहिल्याने काळी पडून जाते आणि म्हणूनच तिलाच फक्त आपल्याला काढायची आहे. त्याच्यासाठी बटाट्याच्या साल काढण्याचं पिनर घ्यायची अजिबात आवश्यकता नाही आहे. चाकूनेच तुम्ही असे थोडेसे खरडाल ना, हिरवी हिरवी जी वरची परप आहे ना ती निघून जाईल. साल मात्र अजिबात काढायची नाही. सालीच्या आत पुष्कळ विटॅमिन्स आणि गिलक्याची तुम्ही कशीही भाजी करा पण त्याची मात्र हिरवी परपच काढायची आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात ना, ह्या पद्धतीने गिलक्याला आपल्याला सोलायची आहे. गिलक्याची वरची हिरवी परत काढून झाल्यावर त्याला असे पाण्यामध्ये ठेवायचे आहे. सर्व गिलक्यांना ह्याप्रमाणेच सोलून घ्यायची आहेत. मीही सारे गिलकी ह्याप्रमाणे सोलून घेतली आहेत. तिची अशी हिरवी परत निघाली आहे आणि ह्या गिलक्यांना पाण्यामध्ये स्वच्छ पुन्हा एक वेळा
गिलक्यांना कॉटनच्या कपड्यावर काढून कॉटनच्या कपड्याने चांगले पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत. गिलके कापताना त्याचे पुढचे आणि मागचे देठ मात्र कापून घ्यायचे आहे आणि गिलके कापताना हे लक्षात ठेवायचे आहे, त्याचे फार लहान तुकडे केले तर भाजीमध्ये गळून जातील आणि मोठे तुकडे केले तर लवकर शिजणार नाही, म्हणून त्याचे एक ते दीड इंचपर्यंतचेच तुकडे करायचे आहे. असे गोल गोल सारे तुकडे करून घ्यायचे आहेत. गिलक्यांमध्ये मसाला आतपर्यंत जावा म्हणून गिलक्यांच्या तुकड्यांना एक काप मधोमध पाडून घ्यायचा आहे. पहा मी करत आहे ना, असा फक्त काप लावायचा आहे. त्याला आपण जास्त खोलायचं नाहीये, नाहीतर गिलकं तुटून जाईल.
सारे गिलक्यांच्या तुकड्यांना काप पाडून घ्यायचे आहेत. सर्व गिलक्यांच्या तुकड्यांना काप पाडून झालेले आहेत. आता त्यांना बाजूला ठेवून देऊया आणि त्याच्यासाठीचा मसाला तयार करूया. त्याच्यासाठी एक मिक्सीचे जार घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये एक बाउल भरून मी दांड्यासहित कोथिंबीर घेतली आहे. दांड्यांमध्ये बी कोथिंबीरच्या पानांपेक्षा जास्त फ्लेवर असतो आणि कवळी दांडे आहे तर नक्की घ्या. तुम्ही एक बाउलपेक्षा जास्त बी कोथिंबीर घेऊ शकता आणि कमी बी घेऊ शकता. इंच अद्रकचा तुकडा मी किसून घेतला आहे. तुम्ही बारीक बारीक तुकडे करून बी टाकू शकता. लहान आहेत म्हणून मी दहा बारा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मोठ्या असतील तर पाच सात घ्या. शेकून त्याचे साल काढून असा दरदरा कूट करून मी बरणी भरून ठेवलेलाच असतो. त्याच्यातून तीन टीस्पून शेकलेला दाण्यांचा कूट टाकायचा आहे. खोबऱ्याचा किस तोही तीन ते चार टीस्पून घ्यायचा आहे. तुम्ही घरचं खोबरं बी किसून घेऊ शकता. मी देशी कोकोनट पावडर घेतलेली आहे. दाण्याचे कूट आणि खोबऱ्याच्या किसाने भाजीला रिचनेस येईल. दोन तिख्या लवंगी मिरच्या तुकडे करून घ्यायचे आहेत. हाफ कप पाणी टाकूया आणि मिक्सरचे जार बंद करून त्याला दळून घेऊया. दळताना लक्षात ठेवायचे आहे, थोडी जाडसरच पेस्ट राहू द्यायची आहे. एकदम एकदम चिकणी पातळ पेस्ट करायची नाही आहे. बघा मी कशी पेस्ट केली आहे. अशी दरदरी ठेवली म्हणजे भाजीमध्ये खूप चांगली लागते. आता ही पेस्ट आपण कापून घेतलेल्या गिलक्यांमध्ये टाकूया. काही मसालेही टाकूया. त्याच्यामध्ये एक टीस्पून देशी लाल मिरची पावडर, एक टीस्पून हळदी पावडर, एक टीस्पून धना जिरा पावडर, एक टीस्पून कस्तुरी मेथी थोडी ड्राय रोस्ट करून घेतली आहे. तिला आपण चांगली हातावर मसरून बारीक करून टाकूया. हिचा फ्लेवर पण भाजीमध्ये खूपच छान लागतो. एकदम ढाबा स्टाईल भाजी लागते, म्हणून जरूर टाका. आणि एक टीस्पून ऑइल टाकूया. तेलमुळे मसाल्याचे कोटिंग गिलक्यांना खूप चांगल्या प्रकारे होईल, म्हणून एक टीस्पून तेल जरूर त्याच्यामध्ये ॲड करा. सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून गिलक्यांवर कोटिंग करून घ्यायची आहे. गिलक्यांना मसाला मी कोटिंग करत आहे तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. फ्री आहे म्हणून करून द्या की. मसाला बघा अशा प्रकारे चांगल्या रीतीने कोटिंग करून घेतला आहे. आता याला झाकून बाजूला ठेवून देऊया. मसाला आतमध्ये मुरून जाईल आणि कोणाला कळणारच नाही की गिलक्याची भाजी आहे. गॅस ऑन करायचा आहे, त्याच्यावर एक पेन ठेवायचे, पेनमध्ये एक टीस्पून ऑइल टाकायचे आहे आणि त्याच्यात अर्धी टीस्पून जिरं आणि एक चौथाई टीस्पून हिंग टाकायचं आहे. जर तुमचा हिंग स्ट्रॉंग नसेल तर अर्धी टीस्पून बी हिंग तुम्ही टाकू शकता. जिरं चांगलं चटकल्यावर त्याच्यामध्ये एक मोठा मीडियम साईजचा कांदा मी बारीक चॉप केलेला आहे चॉपरमध्ये. तुम्ही छोटे असेल तर दोन कांदे चॉप करून किंवा बारीक बारीक कापून घेऊ शकता, तो टाकून द्यायचा आहे. आणि ह्या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. अर्ध्याच मिनिटात कांदे चांगले गुलाबी रंगाचे होऊन गेले आहेत. आता त्याच्यामध्ये दोन छोटे आकाराचे मी बारीक बारीक चोप टमाटर करून घेतले आहेत, तेही त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. मोठा असेल तर एकच टमाटर घ्या. टमाटरला बी त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून मऊसूत करायची आहे. फक्त कांद्या आणि टमाट्यापुरतेच मसाले टाकायचे आहेत, बाकी तर गिलक्यामध्ये आपण ऑलरेडी सर्व मसाले टाकून चुकलो आहे, म्हणून त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, एक चौथाई टीस्पून धने जिरे पावडर, स्वादानुसार थोडेसे मीठ टाकूया, ज्याच्याने टमाटे लवकर सॉफ्ट होतील. मसाल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि झाकून झाकून एक मिनिटापर्यंत स्लो गॅसवर त्याला शिजू द्यायचे आहे. एक मिनिटानंतर झाकण खोलूया. बघा, तुम्हाला जवळून दाखवते आहे. कांद्या आणि टमाट्यामधून तेल अगदी व्यवस्थित सेपरेट झालेले आहे आणि कांदे टमाटे एकदम मऊसूत शिजले आहे. मसाला परततोय तेवढ्या वेळामध्येच कोटिंग केलेले गिलके नी मसाला चांगला शोषून घेतलेला आहे आणि गिलके एकदम मसालेदार फ्लेवरफुल बनून गेलेले आहेत, कारण की आपण गिलक्याच्या मधोमध थोडा कट मारला आहे ना, त्याच्यामुळे मसाला चांगला त्याच्यामध्ये मुरवून गेलेला आहे. ह्या गिलक्यांना टमाटा कांद्याच्या फोडणीमध्ये टाकून घेऊया. बाउलमध्ये थोडासा मसाला चिकटला आहे ना, त्याच्यामध्ये अर्धा ते एक कप पाणी टाकायचे आहे आणि हे पाणी मसाल्यावाले गिलक्यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे मसाला जराही वेस्ट जाणार नाही, भाजीही चटकणार नाही, कारण की गिलक्याचे पाणी सुटेल पण नंतर सुटेल. आता सध्या ह्या पाण्याने भाजी शिजेल. भाजीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मी ही भाजी थोडी लचकेदार बनवत आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर तुम्ही त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करू शकता. मगाशी अर्धा कप आणि अर्धा कप आत्ता, म्हणजे मी एक कप पाणी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. मित्रांनो, भाजी तर शिजत आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटत आहे? तुम्ही अशी भाजी गिलक्याची कधी बनवली आहे का? कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. स्लो गॅसवर पाच मिनिटापर्यंत भाजीला शिजवायची आहे, अधूनमधून चाळवायची आहे. आपल्याला पाणी कमी वाटल्यास पाणी बी तुम्ही टाकू शकता. दुसऱ्यांदा मी भाजी खोलत आहे. भाजीला शिजायला तीन मिनटं झाले आहे. मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. बघा गिलक्याचे कसे भाजीला पाणी सुटले आहे आणि तेलही रिलीज झालेले आहे. भाजीला पुन्हा एक वेळा व्यवस्थित चाळून देऊया. गिलके पन्नास टक्के जेवढे शिजून गेलेले आहेत. पुन्हा ढाकून दोन ते तीन मिनटं आपण शिजू देऊया. आपण गिलक्याचे साल काढलेले नाहीत ना, म्हणून भाजीला शिजायला थोडा वेळ लागत आहे. पुन्हा मी तीन मिनटं भाजी शिजवली आहे. आता मात्र घा भाजी परफेक्ट शिजली आहे. भाजीची फिटनेस बघा, अगदी परफेक्ट आहे. एकदम लचकादार भाजी झालेली आहे. तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही गरम पाणी ह्या टेजवर पण टाकू शकता. भाजी अगदी परफेक्ट शिजून गेलेली आहे. गिलके पण एकदम मऊसूद होऊन गेलेले आहे. आत्ता मात्र गॅस बंद करून देऊया, नाहीतर भाजी कोरडी होऊन जाईल. आणि भाजीचा टेस्ट वाढविण्यासाठी त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून देऊया. ह्या पद्धतीने तुम्ही जर gilka chi bhaji बनवून खाल ना, तर तुम्ही पनीर छोलेची भाजी खायची पण विसरून जाल.
मसालेदार, चटाकेदार, टेस्टी गिलक्याच्या भाजीला सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही भाजीचे टेक्स्चर बघा, तिची फिटनेस बघा आणि खायला तर मात्र जबरदस्त आहे. अशा गिलक्याच्या भाजीला एक लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या.
ही भाजी लहान मोठे सगळेच मागून मागून खातात, इतकी टेस्टी बनते आणि घरचे लोक हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जायचेच विसरून जातील. वारंवार हीच भाजी बनवण्याची मागणी करतील.
तुम्ही एक वेळा ही gilka chi bhaji करून चाखाल ना, तर माझी गॅरंटी आहे न खाणारे पण किलो किलो गिलके खाऊन घेतील, इतकी टेस्टी ही भाजी बनते. म्हणून ही रेसिपी नक्की एक वेळा ट्राय करा. नॉनव्हेज खाणाऱ्यांना तर ही भाजी माशाचीच भाजी वाटेल. कमी वेळात घरच्या मसाल्यात बनणारी एकदम मसालेदार, चटकेदार आणि टेस्टी ही gilka chi bhaji तुम्हाला कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
अशी नवीन नवीन भाजीची रेसिपी मी नेहमी शेअर करत असते, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल दिसत आहे, बेल प्रेस करून द्या, तर माझी रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून राहील. बघा, मी तुम्हाला दाखवित आहे, गिलक्यामध्ये मसाला अगदी आतपर्यंत गेलेला आहे. अगदी आतपर्यंत मसाला अगदी व्यवस्थित गेलेला आहे. तुमच्या घरी पाहुणे आले असतील आणि अचानक तुम्हाला भाजी काही सुचत नसेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. आता श्रावण सोमवार चालू आहेत आणि श्रावण सोमवारचा उपवास सोडण्यासाठी मी ही भाजी बनवली आहे आणि ह्याप्रमाणे डिश सर्व केलेली आहे. गिलक्याची लचकेदार भाजी, फोडणीचे वरण, मऊसूत एकदम नरम पोळ्या. घरचे लोक जास्त तेलकट खात नाही म्हणून पुऱ्या केल्या नाही. फोडणीच्या वरणासोबत भात केला आहे आणि गोडधोडमध्ये रव्याचा शिरा केलेला आहे. याप्रमाणे मी उपवास सोडण्यासाठी ताट केलेलं आहे. तुम्हाला gilka chi bhaji आणि ही थाळी कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढच्या अशाच नव्या रेसिपी मुलाखत होईल, तोपर्यंत जय श्री कृष्ण.